सुप्रभात मंडळी, रत्नागिरीच्या भाटे बीचवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. कोकण दौऱ्याचा आपला हा प्रवास आपण झरी विनायकाच्या दर्शनाने सुरू करत आहोत. रत्नागिरीची ओळख ही आपल्याला गणपतीपुळे, आरेवारे बीच, रतनदुर्ग, लाईट हाऊस इत्यादी नामांकित पर्यटन स्थळांमुळे आपल्याला झालेली असते. परंतु रत्नागिरीच्या दक्षिणेस अशी अनेक पर्यटन स्थळं आहेत ज्याचं सौंदर्य आणि ज्याचं निसर्ग वैभव अलौकिक आणि अद्भुत असं आहे. आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत Hidden Gems of South Ratnagiri. हा एपिसोड अतिशय इंटरेस्टिंग होणार आहे, शेवटपर्यंत सोबत राहा. कोकणाच्या ह्या अलौकिक सौंदर्याचे तुम्ही पण साक्षीदार व्हा. आपण आता भाटे बीचवर आहोत. भाटे बीचवर सकाळी सकाळी खेकड्याच्या छोट्या छोट्या पिल्लांनी लांब लांब दूरवर पसरलेल्या वाळूवर जणू काही एक सुंदर असं नक्षीकामच करून ठेवलेलं आपल्याला बघायला मिळतं. भाटे बीच हा रत्नागिरीतला रत्नागिरी शहराला लागूनच संगमाच्या दक्षिण बाजूला दूरवर पसरलेला असा हा बीच आहे. भाटे बीचवर फिरताना आपसुकच माझ्यातला भूगोलप्रेमी जागा झाला. आपण इथं बघतोय काळा पाषाण आणि चिऱ्याचा खडक, जांभा खडक अशा दोन खडकांचा संमिश्रण असलेला हा डोंगर किंवा हा खडक आपण इथं बघतो आहोत. खेकडांच्या पिलांच्या या छोट्या जीवांचं जीवशास्त्र बघत बराच वेळ मी इथं तल्लीन झालो. किनाऱ्यावर वेळ कसा गेला कळलं नाही. आता इथून आपण आपल्या पुढच्या प्रवासाला निघण्यासाठी पुन्हा मार्गक्रमित झालो.
मंडळी, भाट्ये बीच आणि झरी विनायकाचा सडा चढून पुढं आल्यानंतर कोकणचा राजा हापूस, या हापूस आंब्याच्या बागा मला इथं बघायला मिळाल्या. जनरली ह्या बागा डोंगराच्या उतारावर म्हणजे सड्याच्या उतारावरती त्यांची इथं लागवड केलेली आपल्याला बघायला मिळाली. जानेवारीचा फेब्रुवारीचा महिना असल्यामुळे आंब्याला बऱ्यापैकी इथे मोहर आलेला आपल्याला बघायला मिळतो. प्रवासादरम्यान काही शाळकरी मुलांनी माझ्याकडे लिफ्ट मागितली. काय रे, माझ्या ब्लॉगमध्ये दिसणार तू? हा, दिसायचं का तुला का नको? हा, का बरं दिसलं तर काय होईल? छान आहे हा परिसर. हा, गणेश गुळे वाडेश्वर मंदिर हे गाव आहे का? फारच सुंदर आहे किंवा इथं पर्यटकांना राहण्यासाठी होमस्टे आणि छोटे छोटे हॉटेल्स गणेश गुळेमध्ये आपल्याला बघायला मिळतात. क्या बात है, क्या बात. ते तिथे काय रे, तुला माहित नाही ना? तू फर्स्ट टाइम आला ना? हा, फर्स्ट टाइम बीचवर? वा, सुंदर बीच आहे. आता वाजले बारा. पूर्णगड मराठी नंबर वन. हम्म, पूर्णगड वर होता का खाली आहे? खाली असं कसं? कशेळी नऊ किलोमीटर, अडिवरे अच्छा, देवगड अठ्ठ्याहत्तर. देवगड लय लांब आहे इथून ना. देवगड आणि देवबाग वेगवेगळं आहे ना? इथं त्या खाडी दिसते सुंदर. हा
अं, तसलाच आता आपण कसं गेलेलो तसंच आहे.
हम्म वाव, हे ना भारी आहे.
नाही त्यावर आमचं गाव.
हो का?
हम्म. इथून खालून गेलो ना तर किल्ला मिळेल.
कुठे
इथे त्यावर.
किल्ला?
इथं आमच्या गाव येतो आपण फिरायला.
अरे वा, छानच आहे. तर आपण पोचलेलो आहोत आता देवघळी बीचकडे आणि एका उंचवट्यावरून मी तुम्हाला एक विलक्षण दृश्य दाखवतोय. तर बघा, या मोबाईलमध्ये ते कशा पद्धतीने कॅप्चर होईल सांगता येत नाही, तरी कोकणातलं हे एकदम असं हॉबिट लोकेशन असं. इथे फार पर्यटकांची गर्दी नाही आहे, परंतु याचं सौंदर्य एक्स्ट्राऑर्डिनरी आहे, अलौकिक. उंचावरून इथे समुद्राकडे उतरायला खाली पायऱ्यांची व्यवस्था आहे. तर आपण आता तिथे ट्रेक करत खाली उतरूया. आणि उंच टेकडीवरून खाली उतरण्यासाठी या ठिकाणी पायऱ्या आहेत. आता आपण त्या पायऱ्यांनी खाली जाणार आहोत. बघूया. दुपारचे माझ्या मते दोन वाजलेले आहेत. सूर्य तळपतोय डोक्यावर आणि अशा अवस्थेतही हवा समुद्राकडून वाहणारी थंडगार हवा आपल्याला लागते, त्याच्यामुळे थोडासा गारवा जाणवत आहे. वेगळाच लँडस्केप, एक वेगळीच निसर्ग संरचना आपण म्हणू, भौगोलिक संरचना. आणि
हे बघूया जरा.
खाली जायचं की नाही याचा विचार करतोय. खाली पण पायऱ्या आहेत जायला, जाऊया आपण खाली पण. एक इथे व्ह्यू पॉइंट आहे, या व्ह्यू पॉइंटला बरीचशी मंडळी उभी आहेत.
स्लो मोशन साधं.
मग हे काहीतरी विलक्षणच आहे हे दृश्य.
हा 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 जाताना विजयदुर्ग बघू, मग तिकडून जाऊ.
काय बघण्यास. हा, तर तुम्ही टूर प्लॅन रेडी केलेला आहे?
हा, हे पाहून आलं पूर्ण.
ग्रेट.
असं हे नाही, हे प्लॅन मध्ये नव्हतं.
हा, अरे हे विलक्षण आहे, है ना?
वेळेवर दिसलं तर म्हटलं या इकडे. हा हा.
तुमच्या म्हणजे नुसतं बीच बघण्यापेक्षा असं काहीतरी बघितलं पाहिजे ना. नाही, एक कुणकेश्वर म्हणून आत्ता मला माहिती मिळाली, एक मंदिर आहे तिथे बघण्यासारखं.
कुणकेश्वर मी तुम्हाला मगाच सांगितलंय.
हे प्रचंड विलक्षण आहे बघण्यासाठी, अफलातून नजारा आहे खरं तर. समुद्राचं रौद्र रूप आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं. वाव, या ठिकाणी एक घळी तयार झाली आहे अक्षरशः. समुद्राच्या लाटांचा मारा बघू शकतो इथे. वाव! आणि अक्षरशः मला भिजवलेला आहे लाटे ना. ओ my God, <laughs> खाली ओढलं नाही ते बरं झालं. प्रचंड प्रचंड वाव, प्रचंड. ते मित्र हात करतात तिकडून. प्रचंड प्रचंड. समुद्राच्या भूगर्भामध्ये काय हालचाली चाललेल्या असतात याचा जर थोडासा अनुभव घ्यायचा असेल ना, तर हे ठिकाण त्याचं एक प्रतीक आहे असं म्हणायला काही हरकत नाही.
दुपारची वेळ आहे, त्यामुळे इथे जास्त पर्यटक नाही आहेत. दोन चार बोटावर मोजणे इतके पर्यटक आपल्याला दिसतात. कशेळी, कशेळी देवघळी. कशेळीमध्ये आलं की देवघळी म्हणून बीचचं ठिकाण आहे. तिथे टेकडीच्या पोटाला लागून हा बीच आहे. उंचावरून खाली येण्यासाठी पायऱ्या आपल्याला बघायला मिळतात. तर लाट आलेली असते. पाठीमागे असा उंच कडा आहे आणि एक आतमध्ये ही जाणारी ही घळ आपल्याला बघायला मिळते. तसं इथं उभं राहणं थोडं रिस्की आहे.
मूर्ती खूप जुनी आहे, मंदिर सतराशेच आहे.
बर बर बर. सूर्यमंदिर आहे ना ते,
हो,
अफाट आहे.
मस्त आहे.
इथलं चित्रणच अफाट आहे.
हा,
खरं तर बॉली बॉलिवूड सारखे सिनेमे इथं शूट व्हायला पाहिजे.
खरंच ते Hidden Beach नावापुरतं आहे आता. काय सगळं सगळे यायला लागले, आधी आम्हालाच माहिती होतं फक्त.
हा हो का,
आता हे इथले.
सुंदर आहे. जबरदस्त. ओ my God, क्या बात, क्या बात. येण्याचं चीज झालं.
हो बिलकुल.
हा?
कुठे कंपनी एकटीच आहे?
एकटाच आहे मी. हो ना.
बस बस,
काय देता कोकम कसं करता? पैसे कसं देणार मी? कॅश नाही माझ्याकडे.
आधी बसा, आधी दम खावा. मी हे गिरायक करतो. हां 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 बसा.
तुम्ही गिरायक करा, मी काय तुमचं गिरायक नाही. पैसे नाही, कॅश नाही माझ्याकडे.
इथे फोटो काढा, वरती जाऊन जीपे करा आणि डायरेक्ट घरी जावा.
हा परत खाली येऊ. अरे बापरे, नको नको, असं पैसे नाही झाले तर मग काय?
हां हां नाही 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 बिलकुल येणार शंभर टक्के.
हा असं नका करू.
कारण आम्ही तसंच होतं, चार वर्ष आली, आम्हाला कोणी फसवत नाही, सगळे पे करतात आणि तुम्ही पण पे करणार, आम्हाला खात्री आहे.
हा काय कशावरून?
शंभर मामा खात्री आहे हो, आम्ही उगीचे सांगत नाही.
बापरे, एवढी एवढी खात्री सगळ्यांना आपल्याबद्दल असते तर किती बरं झालं असतं.
तुम्ही अहो मी घाबरत नाही, तुम्ही कशा घाबरताय? कारण मी घाबरायला पाहिजे होते.
नाही बरं नाही वाटत आम्हाला.
काय नाही दादा.
हा हा तर काका कोकम बनवतायत आपल्यासाठी. छोटी चढण आहे पण सवय नाही ना आपल्याला, धाप लागली हो. हा
सरबत, लिंबू सरबत, आवळा सरबत, कैरी पण या. हा.
काकांनी कोकम पाजलं बा. कनकादित्य मंदिर, कशेळी, तालुका राजापूर. या मंदिरामध्ये गर्दी आहे बरेच मंडळी इथे.
चप्पल कुठे ठेवायची आहे ना? सुंदर आहे, अप्रतिम. वाव. कोकणातल्या मंदिरांचं एक वेगळंच वैशिष्ट्य आहे नाही का? इथं छोटीशी विहीर आपल्याला बघायला मिळते. वाव. ही पण पालखी आहे का?
नाही, पूजा झाली.
हा, पूजा आहे.
पालखी आता रात्री येणार.
अच्छा, हो.
पालखी रात्री येणार आहे.
ते कनकदित्य म्हणजे आपण सूर्य मंदिर का?
सूर्याचं मंदिर. सूर्य सूर्य कनकादित्य.
हो, सूर्यासाठी नाव आहे का?
हा, कनक म्हणजे सूर्य.
बर. हम्म. तर मित्रांनो, आपण इथं आता हे बघतोय कनकादित्य मंदिर, याला सूर्य मंदिरही म्हणतात. हे इथल्या अतिशय सुंदर मंदिर आहे, जे कोकणातल्या मंदिरांचं एकंदरच आर्किटेक्ट आपल्याला वेगळं असं काहीतरी बघायला मिळतं. इथं हे जांभ्याच्या दगडांचा वापर आणि लाकडाचे खांब, कोरीव मैरप, हे सगळ्या गोष्टी विलक्षण आहेत इथं. तर हे खूपच छोटेखानी पण फार सुंदर असं मंदिर आहे. ते आल्यानंतर फार प्रसन्न वाटायला होतं. ह्या कनकादित्य मंदिरला तुम्ही इथं कशेळीला आल्यानंतर नक्की भेट द्या. हे एक घेतो तुमचं मी.
अच्छा.
हा, अजून काय घेऊ? हे काय लाडू?
लाडू मेथीचे.
अच्छा, आणि हे
आंबा पोळी आहे. ही फणस पोळी.
मालवणी खाजा. हम्म, कोकम आहे. हे कितीला जातं?
पासष्ट.
करा याचं बिल करा. जेवायला भरपूर उशीर झालेला, तरीही कोकणात फिरायला आल्यानंतर कोकणातल्या अस्सल माशांचा स्वाद घेतला नाही तर काय केलं मग. पण आता आलेलो आहोत देवघळी बीच ची सफर करून राजापूरच्या दिशेनं प्रवास करत असताना मध्ये एक व्यते बीच, व्यते चौपाटी म्हणून एक बोर्ड आपल्याला दिसला. तर आपण म्हटलं चला बघूया त्या व्यक्तीला चौपाटीवर नेमकं काय आहे. छोटीशी चार किलोमीटरची सफर व्यक्तीला जाऊन करून येऊ. कोकणातल्या ह्या अशा अनवट वाटांमधून प्रवास करणं एक वेगळीच पर्वणी आहे. त्याच त्याच बीचवर किंवा त्याच त्याच समुद्र किनाऱ्यावर जाण्यापेक्षा काही ऑफबीट लँडस्केप आपण अनोळखी जागा, अनोळखी, अर्थात कोकणातला बराचसा भाग आपल्यासाठी अनोळखीच आहे, त्याच्यामुळे पण त्यातल्या त्यात जी नावं अशी आपल्याला माहिती नाही. आता व्यते बीच, व्यते चौपाटी आपल्याला माहित नव्हतं काय, तर आपण बघूया आता व्यते चौपाटीकडे जाऊन नेमकं काय आहे व्यते चौपाटीला. तर चला व्यते चौपाटीवर आपण जाऊन येऊया. आणि अशा प्रकारे आपण आता पोहोचलेलो आहोत व्यते बीचवर. व्यते चौपाटी, नारळाची बाग आहे बाजूला. जवळपास किती वाजले? पाच वाजलेले आहेत. तर पाच वाजता आपण व्यते बीचवर येतोय. वाव, क्या बात है, क्या बात है, विहंगम आहे. हो हो, सुंदर. तिथे एक पक्षी बसलेला आहे, किंगफिशर आहे, किंगफिशर. इथं किंगफिशर बसलेला आहे. आपल्या कॅमेऱ्यामध्ये झूम मध्ये येणार नाही, इतका सुंदर पक्षी आहे ना, अफलातून.
अनपेक्षित परंतु फारच सुंदर बीच आहे हा व्यते बीच. हा हा समोर आपल्याला दिसत आहेत ते सीगल पक्षी असावेत. खूप मोठ्या संख्येनं तिथं ते, ते बसलेले आहेत. तर त्यांच्यापर्यंत पोहोचणं अवघड आहे आपल्याला. आपल्याकडे झूम कॅमेरा असता तर किती भारी झालं असतं ना, लांबून आपल्याला त्यांना टिपता आला असतं. ती झूम करून आपल्या याच्यामध्ये कॅच होत आहे का बघतोय मी, अवघड आहे. आपल्या मोबाईलचा झूम एवढा परफेक्ट नाही आहे, पण जेवढे काही दिसेल तेवढं आपल्याला. दिस इज पर्वणी. मध्ये हा नदीचा प्रवाह आहे आणि त्याच्या पलीकडे पक्षी एक असं छोटंसं बेट तयार झालंय, त्या बेटावरती हे पक्षी बसलेले आहेत. सूर्य आता हळूहळू हळूहळू खाली येतोय. इथे लांबूनच एक स्ट्रक्चर दिसत होतं, म्हटलं काय आहे नेमकं. ही विहीर असावी, ती आता बुजवली गेली. कुंड आहे एखादा, गरम पाण्याचं कुंड वगैरे जसं असतं ना तशा पद्धतीचं इथं झरा किंवा कुंड असावं. ते आता हे असं आहे. आह, भारतीय पर्यटनाची ही खरी अवस्था आहे, अवघड आहे.
इथेच माझ्या बाजूला बस. ऐक, हे बघ, अजून पाणी घालू की त्याच्यावर सँड. बस खाली, खाली बस.
पाठीमागे जे दिसतंय तिथून एक नदी ये- येताना दिसते आणि नदीचं पाणी ते समुद्राला मिळतंय. तर क्लिअर कट इथे अ, एक संगम झालेला आहे नदी आणि समुद्राचा, आणि मध्ये एक छोटंसं बेट तयार झालं आहे. संध्याकाळ, समुद्रकिनारा कुठलाही असू द्या, समुद्रकिनाऱ्यावरची संध्याकाळ म्हणजे एक अलौकिक समाधीच. आजची संध्याकाळही अशीच होती.
दूरपर्यंत सूर्याचा लालबुंद आसमंत आणि आपण संध्याकाळचे हे क्षणचित्र डोळ्यामध्ये मनामध्ये साठवताना आपल्याला एक तल्लीन समाधी लागल्याचा भास होत राहतो. समुद्राच्या ह्या लाटा मनामध्ये खोलपर्यंत आपलं अस्तित्व रुजवत राहतात. अशी ही संध्याकाळ आजच्या दिवसाची आपल्या प्रवासाची सांगता पण ह्याच ठिकाणी आपण करत आहोत. पुन्हा भेटू पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत हॅपी ट्रॅव्हलिंग.